काऊन तिले काही बोलली हो तू? आ, काऊन अशी बोलली हो तू ज्योती व? किती काम करते ते पोरगी. ते जर रागा रागात चालली गेली तर माय किती हाल होईल तुले माहित आहे का? बिनफालतूच बोलायचं. एवढी कामही करते तर पाणी गरम मीच करत असतो ती वालं, आणि पाणी गरम ठिकू करून नाही ठेवलं ना. तिलाही माहित नाही, तुलाही माहित नाही. आता मी तशी चालली गेली बाई. ते तिकडे ठेवलं पलंगाच्या आडप मीनं. आ, हे पोरगी जाते बा म्हणून, हे आपली स्माइली. आणि तू काऊन बोलली एवढी? किती लढून राहिली वाटते ते. राहू दे आई, तू बी तिच्याकडूनच भाग नको घेत जाऊ. सून होय ते तुई वाली, काय पोरगी नाही होय. आ माय पोरी सारखं डोक्यावर बसून घेतलं तिले. आ रोशनी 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 रोशनी. काय बोलून राहिली हो ज्योती तू? आ, काही अक्कल गिक्कल हाय का नाही आहे तुले? ते पोरगी कमी काम करते का? ते काय एवढी काही हे नाही आहे ना. आपण सांगितलं करते ते, सांगतो सांगतो, जसं जसं सांगते तसं तसं करते ना ते. आ, तिला त्रास नाही येत का? ते सून वायरी होय म्हणून काय आपण तिच्या मागच लागायचं सारं माग लागाले? तुझ्यासाठी नाश्ता मी जसं म्हटलं तसं सांगतो तर बनवते बी ते. आम्ही त्या पोराला घेऊन राहतो. ते पोरगा तर लाडकं मोठंच आहे, त्याला तर उलीसाही जमत नाही. हा हो कल्ला कुल्ला. आ, त्याला घेऊन राहतो, त्याला मालिश करून देतो. तेवढ्या मानात किती काम करते ते पोरगी कराले. बंदच्या बंद घर आगोटून घेतलं तिनं. आ, मला वाटलं करणार नाही हे पोरगी म्हटलं, पण सगळं करून राहिली ते न हे करता. नाही तर तिचं काय, आता गेली रागात ना, मग काय करशील?
मी काहीच नाही बोलली हो आई तिले, काहीच नाही बोलली रोशनीले, काहीच नाही बोलली मी एवढं काही. तिले म्हटलं माय पाणी नाही ठेवलं म्हटलं, तू आई तिकडं गेली म्हटलं आणि एवढंसं पाणी काऊन नाही ठेवलं माझ्यासाठी थोडंसं म्हटलं. एवढी अक्कल नाही का म्हटलं, एवढं म्हटलं, बाकी काय म्हटलं. मला सांगू राहिली त्याजवळ असं म्हटलं तसं म्हटलं, काहीच नाही म्हटलं मी. आणि तुले जर एवढं हे होत असेल ना, चालली जा तुम्ही माझ्या नवऱ्याच्या घरी, तुला जर जड होत असेल मी तर.
काय उरपाट्या डोक्याची पोरगी आहे हो बापा हे. कसा सांभाळते आणि कसा राहतो तो जवाई बाप्पा सांभाळाले. आ, अहो, तसं म्हणलं का हो तुले मी जड होऊन राहिली म्हणून? जड होऊन राहिली असती तर काय आणलं असतं हो त्या घरून मी ना? आ, त्या सासूसोबत मी लागेच मांग, माय घरी आणतो माय घरी आणतो करून तिले किती बोलली त्या सासूले. अजूनही बरोबर बोलत नाही माझ्यासोबत तुझी सासू. आ, आणि तुले वाटते का तू मायावर जड आहे? कोणती पोरगी मायावर जड असते काय हो? मायावर जड असाले काही बोलता नुसती पाण्यासाठी. अहो, डिलिव्हरी झाली, डिलिव्हरी सारखी वाग, चांगली वाग, चांगली राय. आ, ते बी तुझी वहिनी होय, वहिनी वाले तिचं तोंड काढून राहिली, तिचा मेकअप काढून राहिली, तोंडच पाहिलं का म्हणते. आ, हे बोलणं शोभते का तुले ज्योती? तू सांग बरं. अजून त्या सूर्याले माहित पडलं तर तो सूर्या बोलन ना मग तुले. पहिलेच तर तू आणि त्याचं पटत नाही बहीण भावाचं.
राहू दे, जाऊ दे, सांगू नको. मी माझ्या नवऱ्याला फोन करतो आणि मी आजच्या आजच चालली जातो. तुला एवढंच हे वाटत असेल तर सून बरोबर वाटते तुला, पोरगी बरोबर नाही वाटत. एक शब्द बोलला तर तुम्हाला इथं बोलायला आली.
भांडण करून राहिली माझ्यासोबत, भांडण करायले. पोरीसोबत भांडण करता तू सुनेसाठी.
काय हो बाई, काय बोलावं बाई इले? आ इले चांगलं समजावून सांगितलं तर हे तर उलटीच विचार करते बाई. अहो ज्योती, तसं नाही म्हणलं. तसं म्हणलं का? तू जर आता तिच्यासोबत चांगली राहिली तर ते समोर जाऊन तुला विचारत. आ तूच जर चांगली नाही राहिली बाई तिच्यासोबत तर ते काय तुला विचारन हो बाई? तू सांग बरं. आ सांग बरं, चांगलं राहायचं. वहिनी होय, शेवटी त्या भावाची बायको आहे ना ते. तू प्रेमानं बोलशील तर ते बोलत. प्रेम देताही आलं पाहिजे बाई आणि घेताही आलं पाहिजे ना. आ ज्योती, तुले समजते का? सांगतो मी, तू ऐकतही नाही. माया मतानं काही गरजच नाही होती ना पाण्यासाठी एवढं बोलायचं. आणि पाणी तर तुला काहीच गरम करून ठेवलं असतं होतं मी ना, फक्त सांगायची भुलून गेली माय.
बिनफालतू झाली मी इथं. ते बोलणे का आले? माय सासू तरी मला कधी अशी बोलली नाही. माय सासू बोलाले, तू मला एवढी बोलून राहिली.
झोप बाई ज्योती, झोप. माय होय बिचारे मी. आ एक दोन शब्द बोललोय म्हणून काय झालं? एवढा अधिकार नाही का बाई मायावाला बोलायचा बिचारे? काय हो तू ज्योती, झोप झोप झोप. आता नाही बोलत जाईन बाई तुले काहीच. झोप ना झोप. एवढा नाही विचार करा लागत, फक्त आपल्या तोंडावर काय नाही आवर ठेवायचा थोडासा. काय बोलू बाई आता इले? हा हे पोट्टीले इले राग आला. तिकडं ती पोरगी लढून राहिली रोशनी. त्या दिवशी बोलली तुम्हाला मी जवाई, तर त्याचा राग नको मानू तुम्ही. हा आता माय मन दुखलं. माय पोरीवर असं आड घेतल्यावर दुखणार नाही का मन? मग तुम्ही सांगा बरं. म्हणून बोलली रागाच्या तमात मी काही बी तुम्हाला. जाऊ दे आता. आ राग गीग नका येऊ देऊ म्हटलं तुम्हाला जवाई.
जाऊ द्या मामीजी, सोडा आता गोष्टी. एकमेकासोबत आपला रिश्ता जोडला आहे तर दोन दोन गोष्टी होणारच आहे, असं थोडी ना. आणि तुम्ही काही नाही काही कारण होतं मग तेव्हाच बोलले का नाही? बिना कारणाने थोडी बोलले.
आजपर्यंत बोलली का जवाई मी तुम्हाला काही? एकही शब्द म्हटलं नाही. साऱ्या गावात सांगतो मी, साऱ्या बायाले का माझ्या जवाई एक नंबर आहे बाई, माझ्या जवाई एक नंबर भेटला मला, मस्त जवाई आहे. आणि साऱ्या गावात सांगतो. पण हे असं असं सांगा बरं, कोणाला वाटत असं आपल्या पोरीसोबत घडलं पाहिजे बा म्हणून तिच्या सासरी? आता तुमच्या घरची सून होईना ते, आणि तुम्ही सुनेवर असं हे कराल तर वाईट वाटलं असं आहे ना, म्हणून ते शब्द निघून गेले आता माझ्या तोंडातून.
समजते मामीजी, मला समजते. समजत नाही तर काय? मी तर बोललोच बोललो, पण बाबा किती बोलले तिलेच बरं. संध्याले तर राणीचं आणि संध्याचं पाहिजे एवढं पटत नाही, पण ह्या वेळेस संध्याही बोलली आईले, श्वेताही बोलली. श्वेता आली होती ना आता, तर श्वेताईलाही बोलली. मग आता काय करता, एखादी माणूस राहतेच. आता तिचा स्वभावच तसा होऊन गेला. स्वभाव आहे तिचा, पहिलेपासूनच स्वभाव आहे आईचा. मी म्हणतो राणीले का तिचा स्वभाव आहे ते नाही करू शकत स्वतःले, पण तू तर करू शकतो का नाही? मी तुले तर सांगू शकतो का नाही? हिनं मग आपल्यावर स्वतःवर कंट्रोल ठेवायचा ना. म्हणलं तर म्हणलं, जाऊ द्या, म्हातारा माणूस होय ते.
मला माहित आहे ना माई बायको कशी आहे तर. मी तिला म्हणलंच नाही ना, मी म्हणलंच नाही. मला माहीतच होतं तिला घेतले नाही बा म्हणून. मला माहित नव्हतं, पण घरात होती नाही नाही ती. मग गेले कुठं बा, त्याच्यामुळे मी काही म्हणू शकलो नाही. तरी आईले बोललोच मी, हे राणी घेत नाही म्हटलं, तिले आवड नाही आहे एवढी, तिले लोभ नाही आहे. मग बोललो ना मी आईले. कसं आहे मामीजी, आईले मी जास्त बोलू शकत नाही. काहून का आम्ही लहान लहान होतो ना, आईने लई दिवस काढले, तुम्हाला नाही माहीत. एवढे वावर होते माझ्या आपाजीच्या घरी, पण सर्व मायवाले मोठे बाबाच वाये, आम्हाला एकही दिलं नाही होतं. सर्व्हिस होती का नाही बाबाची, आणि सर्व्हिस म्हणालेच होती फक्त. काय करे बाबा, अर्धा पेमेंट नाही का तिकडे दारू तर सोडवे आणि थोडेसे पैसे घरी आणून दे आईले, आणि तेवढ्याशाच्यात आई का नाही आमच्यासाठी हे करे. मग कधी कधी खाले आम्हाला हे नाही होय सर्व्हिसवाल्याचे लेकरं म्हणतानी. मग असं होतं बाबा आमचे. ते दारू सुटली म्हणून मग ते आईनं का नाही भांडण केलं माय मोठे बाबासोबत, आणि वावर त्याच्या आमच्या हिस्सेचे वावर का नाही घेऊन घेतले आईनं. आता ते वाये मग, आणि वाये तर मग आम्हाला प्रॉपर्टी येऊन गेलं. येत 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 येते वावर लावत गेली तर इकडं बाबाची दारूही सुटली मग. म्हणून आम्ही बरं आहो आता चांगलं. नाही तर आईनं लई दिवस काढले. माय का मोठे बाबानं मारलं सुद्धा होतं मा आईले वावरासाठी. मग आता काय करता मग, एवढे दिवस काढले तरी आमच्यासोबत आम्हाला घेऊन राहिली ते, आम्ही लहान लहान होतो तो. माय आपाजी नाही का आईचे बाबा चालस म्हणे आईले, आईले चालस म्हणे, पण आई नाही गेली, आई गेलीच नाही. माय लहान लहान लेकरं आहे म्हणे, कोणाकडे पाहिन म्हणे ते, माय शेवटी माय असते म्हणे, माय लेकराला सोडून येत नाही म्हणे आई. मग गेली नाही आई, कशी राहिली बाबा जवळ. ते बाबाचं मग हे सुटून गेली, दारू सुटून गेली, पगार पूर्ण घरात येत गेला मग. आणि इकडं वावर आहे आमचं मग, म्हणून आम्ही एवढं वर आलो. नाही तर आमचं काय होतं, काहीच नाही होतं. पहिले दारू होती बाबाची तर.
माय अरे देवा, आपण म्हणतो सर्व्हिसवाले सर्व्हिसवाले, पण सर्व्हिसवाले बाई कमी नाही राहत ना. सांगा बरं, आ तुमच्या बाबाचीच गोष्ट, सर्व्हिसवाले काही कमी राहते?
मग नाही तर काय, म्हणून मग मला तिला बोलूशा वाटत नाही. तिने आमच्यासाठी दिवस काढले का नाही, तर राणीला म्हणतो तू चुपचाप राहत जा, तू चुपचाप राहत जा, नको बोलू नको बोलू. राणी ऐकतच नाही, राणी मुजऱ्या पन्नास करते.
नाही नाही नाही, त्या गोष्टीला नाही म्हणा, त्या गोष्टीला म्हणा ना तुम्ही, म्हणा तुमचा हक आहे, तुम्ही म्हणा त्या गोष्टीसाठी. तर मी बी तिले म्हणतो, मी म्हणतो तिले, म्हणत नाही तर काय. पण नाही काय हे ते चोरीचं मला पटलं नाही ना, म्हणून बोलली मी त्या दिवशी.
जाऊ द्या जाऊ द्या, सोडून द्या गोष्टी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आता जेवण नाही करत, जेवण नाही करत करे ना, यावेळी जेवण नाही केलं, आता तुम्ही स्वयंपाक बनवला तर आता निघतो आता. काहून का मग रात्री विकारी का नाही तिकडं लाईट नाही राहत ना, तर मग अंधार होते, तर मग काही दिसायला नाही पाहत. म्हणजे हे जनावर येते ना जे गाडीच्या खाली आडवे तिडवे, त्याच्यामुळे थोडंसं लवकर निघालेलं बरं.
हो हो, चला चला. आणि आपल्या श्वेताबाईले भेटले का मग? श्वेताबाईले आणून दिले तर बसले होते तिथं.
हो जी, तिथं बसलो ना, 5-10 मिनिटं बसलो आणि इकडं आलो, आता निघतो.
चला मग, चालता का तर लवकर, नाही तर आजच्या दिवस राहून जा मग.
रात्री इच्छा आहेस का तुझी अजून? हा, <laughs> 5-6 दिवस झाले ना राणी तुले, चल ना मग आता.
<laughs> राहू द्या, राहत असन ते तर अजून महिनाभर राहू द्या जी, नाही तर जवाई राहू द्या, तिची इच्छा असन तर.
राणी राहतं का?
मग डॉक्टर जवळ जायचं आहे म्हणे ना, सोनोग्राफी करायला तुम्ही. तिचा फोन येऊन राहिला वाटते ना डॉक्टरींचा.
चाल बरं तू आता, चाल चाल, उचल बॅग उचल, चाल.
<laughs> माय बॅगही मी उचलू काजी?
मग उचलू का म्हणजे? उचल ना मग आता बॅग, चाल ना. अरे, हे कुठं चालली आता छाया? कुठं चालली होतो? बॅग भरून राहिली, कुठं चालली?
कुठं चालली म्हणजे? माझ्या घरी चालली. यवतमाळले उद्या सकाळी 8च्या बसनं. मग आताच भरून ठेवतो म्हटलं. आली ना आता श्वेता, आली ना घरी? आता आहे ना ते, तुम्ही म्हणे एक ना एक जण घरी पाहिजे म्हणून. आता आली ना ती पोरगी.
का होईल माय बिंत? अव, दिवाळीला गेलेल्या पोरी वापसही आल्या आता आणि तू चालली पासल्या पाहिजे तिकडं माझ्या घरी चाले. आता कायले जातं? आता कोणतं काम आहे तुला? आता पोराची शाळा लागली तरी जातं काय?
काय दोन तोंड्या माणूस आहे हो हा माणूस राहिले. पहिले म्हणे आई एकटीच आहे, तिले जाऊ दे म्हणे पहिले लाईनीले सेटाले आणि ते आल्यावर तू जाजो म्हणे ना. आता ते आली, मी कपडे भरून राहिली तर मला म्हणते दिवाळी संपली, आता कायले जातं. म्हणजे मग मी जाऊच नाही का? मोठी होय, मोठी होय, घरची सून मोठी होय तर किती काय करूची मी? म्हणे माय बाबा आहे, म्हणे मन आहे, मी नाही जाऊ का मग? माय तर किती वेळा फोन आला हा, कालही आला, आजही आला, येत नाही का बाई, येत नाही का बाई, येत नाही का बाई करू. आणि तुम्ही म्हणता का जाऊ नका म्हणून. जा आले.
अहो, पण त्या पोट्ट्याची शाळा लागली ना आता. शाळा लागल्यावर जातं काय? शाळा पडत नाही का त्याची वाली?
बापा, बोल ना मग त्याच्या मॅडम सोबत थोडस प्रेमानं प्रेमानं बोलाले. मारतं करता फोनवर गुलू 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 त्या मॅडम सोबत, मॅडम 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 करून. आता काय झालं? बाय सोबत बोलण्यात तर भल्ला इंटरेस्ट आहे तुम्हाला. आता नाही बोलता येत का थोडस?
च्या बहीण माय बिन, आता काय बोलू रे रे? जाय च्या बहीण माय बिन, तर लवकर येतो. जाय, 2 दिवस राहील, तिसरा दिवस राहिली नाही पाहिजे तू. हा छाया, हा तिसऱ्या दिवशी इथं घरी पाहिजे ना आपल्यावाले. तुला सांगतो मी, तिसऱ्या दिवशी आली तर बरं तू.
हा, राहू द्या. लय ऐकल्या तुमच्या धमक्याच्या. तिसरा दिवस, तिसरा दिवस, तिसरा दिवस सांगू राहिले मोठे तर. तिसऱ्या दिवसाचं, तिसऱ्या दिवशी ये, तिसऱ्या दिवशी ये. काहून येऊ मी? येईन माय माताना, जा.
चल, बॅग ठेव लवकर, बॅग ठेव लवकर, बॅग ठेव. ते कपडे गिपडे सगळे अलमारीत टाकून ते. काही जायचं नाही, तुला सांगतो मी. हा, एकही दिवस नाही जात आणि दोनही दिवस नाही जात. डोक्यावर बसून राहील का मायावाले शाहील्या वानाचे? हा, इथं मला शिकून राहिली त्या पोट्याची शाळा पडते, शाळा पडते करून राहिली. माया मतान राहील म्हणतो तू आणि मला म्हणतो धमक्याला. ऐकलं सांगू का तुम्ही? एक दिन ना रॉयपटी चांगली तू.
नेहमीच आहे तुमचं मला, नेहमीच राहिले. आजच थोडी आहे. नेहमीच मला जाऊ देत नाही. झाले कुण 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 कुणच करता माय बापाच्या घरी माय जायचं म्हटलं मी नका, तुम्ही कुण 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 कुणच करता. नेहमीच आहे तुमचं, आजच थोडी आहे. जा तुम्ही काय करता करून घ्या माय मला, मी चालली जातो.
जाले म्हणा केली का मी न? जाले म्हणा केली का तुले छाये? जाय म्हणलं का, फक्त 2 दिवस राहील, तिसऱ्या दिवशी वापिस ये म्हणलं. तू काय म्हणतो माया मतान राहील? आ, त्या मतान कशी काय राहायची तू? त्या लेकराची शाळा नाही आहे का? लेकराची एवढे मोठे पैसे भरून राहिलो मी, फी भरून राहिलो त्या लेकराचं आणि तू म्हणतो त्याची शाळा पाहतो पाडता.
तुम्हाला समजते का लेकरं? तुम्हाला नाही समजत. मी काय माय नाही होय का? तुम्हाला समजते सगळं काही. खरंच मी एवढेच दिवस राहणार आहे का तिथं आता? राहिले 2 दिवस गेली असती, राहिली असती, चालली आली असती, पण तुम्ही मला धमकीच देता नेहमी, धमकी द्याले. प्रेमाने बोलतच नाही तुम्ही मला.
जाय त्या बहीण माय तू जाय आणि ये मग बरोबर.
पैसे देता मला तुम्ही, 2500 रुपये देतो म्हणलं होतं तुम्ही.
एवढे पैसे नाही आहे माझ्याजवळ. 1000 रुपये आहे, घेऊन जाशील तर काय, नाही तर नाही घरीच.
तुमच्यासारखा चारसोबीस माणूस पाहिलाच नाही मी न पाहिले. लयच लोपरेट आहे तुम्ही, लोपरेट राहिले. पहिले म्हणे 2500 देतो, 2500 रुपये देतो. आपलं काम निघासाठी भलेच खोटे बोलता, बायकोसोबतही खोटे बोलता तुम्ही. आणि आता म्हणते 1000 रुपयेच आहे म्हणते. तुम्ही म्हणलं होतं त्या दिवशी मला 2-2500 रुपये देतो म्हणून.
आता मग आता झाले खर्च माझ्याकडून, झाले खर्च. नाही आहे माझ्याजवळ. 1000 रुपये आहे, घेऊन जाशील तर काय.
द्या, जेवढे आहे तेवढे द्या. आता मी, मला माहीतच होतं तुम्ही देणार नाही म्हणून. द्याले पहिले 420 माणूस आहे पैशाच्या बाबतीत. तुम्ही काय देताची? तुम्ही तुमचे पैसे बायकोसाठी, लेकरासाठी नाही आहे. तुमच्या दारूतच उडत जा तुम्ही. ते दारू आहे तुमच्यासाठी, तुमची दारूच उडत जा दारू.
उद्या सकाळी चालली ना तू, उद्या सकाळीच देतो.
मी 8 वाजता चालली उद्या, 8च्या बसनं चालली. 13 वाजेपर्यंत झोपून राहता तुम्ही, झोपून राहिले. मग काय उठत बसेल का? तुम्हाला आता देऊन द्या मला पैसे.
आपण माय बिन तर घे घे, तुला पैसेच पाहिजे ना, पैशासाठी मर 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 करते, घे.
पोरीले दुसऱ्या जवळ सोडू सोडू एवढे घरचे काम करा. कधी माय बाबा जवळ, बाबा जवळ, याच्या त्याच्या जवळ देतो पोरीले मी. हा, तिले दूधही नाही पाजत मी बरोबर लागेल. हा, कामासाठी धावतो आणि हे लोक माझ्या नावही घेत नाही थोडंसं बी. किती बोलली माई नणंद मले शाईन या वाणाची.
आम्ही लढूनच राहिली का हो रोशनी, तू लढूनच राहिली का हो? आ जाऊ दे ना बाई हो, दे सोडून तिचं वाला. काय ते पोट्टी उलट्या डोक्याची आहे. तुला काही म्हणलं का मी ना? आ काहीच नाही म्हणलं आणि तुला कोणी बोलते का आपल्या घरी? कोणीच नाही बोलत. ते हाय थोडीशी उलट्या दिमागाचीच आहे, तिचं काही मनावर एवढं घेऊ नको तू. उठ, चल बरं चल.
पण आई, माई काही चूक नाही होती. माझ्या भावानं तुझ्या चेहराच पाहिला म्हणते, तोंडच पाहिलं म्हणते, अक्कल काहीच नाही म्हणते. अक्कल नसती तर मी केलं असतं काही? तसं राहिली असती का मी? सांगा बरं तुम्ही, माई काही चुकी होती का?
चल बरं चल घरात चाल, चाय माय मांडतो मी, चाय पिऊन घे, तुला बरं वाटन थोडस. धडपकड धडपकड करा लागते बाई. आ असं मनाले लावून घ्या नाही लागत गोष्टी, अशान कसं चालन मागर. आणि आपल्या घरी किती दिवस राहणार आहे? आताच मी तिला बोलली तर मलाच उलटी बोलली ते, मी चालली जातो म्हणते माय नवऱ्याच्या सोबत, फोन करतो म्हणे. मग तिला काही अक्कल आहे का बाई? अक्कल नाही आहे तिले, बोलायची चव नाही तिले आणि काहीच नाही. जाऊ दे ना मा, किती दिवस राहणार आपल्या घरी? 5-6 महिने काढून मग मग जाय ना ते तिच्या घरी. तू जास्त बोलत नको जात जाऊ, तिला काय काय लागते काय काय नाही मी नेऊन देत जाईन, तू नको जात जाऊ तिच्या जवळ.
त्यानं माय मेकअपचं काढलं आहे. आता तुम्हाला माहित आहे ना, मला केस विचारायला वेळ भेटत नाही, घरातले काम एवढे राहते. हा, कुठं केस केस विचारतो मी? 2 दिवसाच्या बाद मी केस विचारतो, भूतींसारखी राहतो मी, एवढे काम राहते माय मागं, तुम्हाला तर माहित आहे ना. मेकअप करून राहतो म्हणते नुसती.
आमाय रोशने, मला भेटत नाही हो केस विचाराले हो बिचारे. आ आता त्या मोठ्या पोरीचं त्या पोरीचं झालं का, त्या लायन्या पोराचं झालं का ते ती पोरगी लढते आणि तू इकडं काम करत राहतं बाई. आ सांग बरं, मला तरी वेळ भेटते का? अंगण झाडा, हे झाला ते झाला, संध्याकाळपर्यंत काम नाही पुरत हो बाई हो. आ सांग बरं तू, जाऊ दे ना मा, सोडून दे गोष्ट, अशी पकडून नाही राव. चल बरं घरात. आमा हे काऊन लढून राहिली व रोशनी? काऊन व? काय झालं व? काऊन लढून राहिली व बाप्पा? काही नाही व, हे ज्योती तिले बोलली थोडीशी म्हणून ती लढून राहिली. गेली का तुझी ननद गावाले? गेली? हो गेली हो बाई, गेली ना माई ननद. अहो लढू नको रोशनी, लढू नको. ते नाही काय अशीच आहे, हेकड हेकड दिमागाचीच आहे. तिले का नाही आता बोलून then ते आपल्याले, मलाही बोलते माय कधी कधी. आ आता बोलून दे आणि मग नंतर तिला आठवणही नाही राहत काय बोललं बा म्हणून. मग म्हणते मी म्हणलंच नाही म्हणते. तिचा विषय सोडून दे, तिच्यासाठी लढायला परवडते का बाई? रडू नको. ती पोरगी आहे ना तिकडं, मला याच्या जवळ दिसली बाई ती पोरगी वा, त्या रावल्या जवळ.
हो राणी गेली का नाही गावाले? तर तिले सार करता करता इकडे आल्या होत्या आपल्या घराकडं, तर मग स्माइलीला घेऊन गेल्या त्या असं मग राहुल दादा जवळ. हट्ट बाई हो, या कंदरींचा कायले फोन आला ना कायले नाही तर. हॅलो, काय म्हणून राहिले तुम्ही? बोला बोला ताई बोला. कोण होय हो बाई? बबिता कोण होय हो? माई जाऊ होय, थांब थोडीशी. अरे काहीच म्हणू नका, तुमचा देर जाणे आणि तुम्ही जाणे, तुम्हाला सांगतो मी. हा, माझ्यासोबत बोलूच नका आणि मला 10 वेळा फोन करून काही परेशान करू नका, तुम्हाला सांगतो मी. तुमचा देर आहे ना, त्याच्यासोबत बोला. काय बोलायचं नाही तर पेन्शन पेन्शन लावून राहिली. तुमच्या काय पेन्शनवरच नाही आहे मी? माझ्या घर काय तुमच्या पेन्शनवरच चालू राहिलं का बुढीच्या? आ, 2-3 दिवस झाले सारखी फोन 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 करून राहिल्या तुम्ही. आणि जे काय बोलायचं आहे तुमच्या देरासोबत बोल ना, काय आहे ना काय नाही तर. बुढीची पेन्शन आता या वर्षी आली, 2-3 महिने झाली, नाही तर काय माझ्या घर काही तर चालत नव्हतं? हा, एवढी काही हे नव्हतं आमच्यात, आम्ही स्वतःच्या भरशावर खाऊ शकत नाही बा म्हणून का त्या बुढीनं वाचून आमचं अडलं आहे. न्याच असून तुम्हाला घेऊन जा बुढीले आणि खात बसा तिची पेन्शन. ठेवा ठेवा ठेवा, हा ठेवा ठेवा. हो, मी बोलतो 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 हो, पिंकीच्या बाबासोबत बोलतो. तुम्हाला न्यायचं असून बुढीले न्या लागेस. घुबड तोंड्या वानाची घुबड तोंडी, 10 वेळा फोन करते निसती. काय झालं हो? आ, काऊन 10 वेळा फोन करून राहिली तुले? आता शांत नाही झाली का ते बुढीले इकडे आणून ठेवलं तिनं? आ, आता काय म्हणून राहिली? पेन्शन साठीच भांडते बिचारे माझ्यासोबत. आ, 3 दिवस झाले सारखे फोन करून राहिली. फोन करायले बुढीला नेत नाही म्हणते ते आणि अर्धी पेन्शन दे म्हणते. आ आ, तिचं पोरग घेऊन जाते माहिती बुढी जवळचे चापल चुपल करते पिशवी आणि घेऊन जाते पैसे, आणि हे माझ्यासोबत भांडते. मी म्हटलं, बाई, तुझ्या देरासोबत बोल, काय आहे तर पिंकीच्या बापासोबत, बरोबर नाही का? आ, तिला असं वाटते इले माय बाप नाही, काही नाही, आपण काही बोललं तरी चालते. अशी काढून ठेवीन का नाही तिने मी यावेळेस ना. मी आता मागं पुढं पाहणारच नाही, मोठी आहे ना, हे आहे न ते आहे. मी यावेळेस चांगली झोडपी ना धरून तिले. ये ना म्हणा, त्याच्याजवळच तर होती आतापर्यंत बुढी, ने ना म्हणा, मग कर तिचं वालं. आ, एक भाकर द्याले त्या बुढीले पेन्शनही असून एक भाकर द्याले जड झालं त्या तुझ्या जाऊले, आणि आता कायच्यासाठी भांडते? आ, इथं चांगली आहे बुढी म्हणून तिच्या डोळ्यात खुपून राहिलं का आता? हो, तसं काही गी असन तिचं वालं. तिला वाटते का माझे आई बाबा नाही आहे ना, तर म्हणून ते जास्तच मध्ये वडचढ वडचढ करून बोलते. आम्ही आतापर्यंत बोलली नाही तिले, पण ह्या वेळेस नाही का आता चांगली काढून ठेवी. तिथे बी नाही का आता बाई अशीच नाही का माझ्या नवऱ्याजवळ झगडे लावून दे, बुढीजवळ, नवऱ्याजवळ आणि तिच्याही नवऱ्याजवळ आणि सारेचे सारेच मले बोले आणि रागा तमात नाही का पिंकीचा बाप मले मारे. तिथं का नाही फोनच नको उचलू बबी ते तू, तुला सांगतो मी, फोनच नको उचलू. मला धमक्या देते, इथं येतो आणि तुले मारतो आणि इथं येतो आणि तुले मारतो, अशी करून राहिली. बुढीची पेन्शन खातं म्हणते तू, आ बुढीच्या पेन्शनवर जगतं म्हणते तू, अशी म्हणते बिचारे मले. आणि बुढी काय देते हो मले? अर्धी पेन्शन देते हो बाई. हा, तेवढ्या याच्यात चालते का? हायच किती त्या बुढीले पेन्शन हो? येऊ दे, येऊ दे, येऊ दे, इकडे मारायला येतो म्हणते ना, ये म्हणा, त्यात हिंमत असेल ना ते ये म्हणा, सांगतो तिले कसं राहते तर. ये म्हणा, मले आली ना तर मले कोणाच्या हातानं आवाज येत देजो, तिची चांगली काढतो ह्यावेळेस. असं वाटत असेल तिले का माय बाप नाही, माय बाप नाही, तिले चांगली काढतो, बहीण आहे म्हणा अजूनही बी. तुले काही होऊ देतो काय मी? होऊ द्याले? तिले शिकवत असं ना जास्त. मला फोन करजो आणि बोलावजो. येऊ दे तिले, येते म्हणते ना ते, कधी येते कधी नाही तर ये म्हणा तिले. फोन केला गेला ना आता डबल तर ये म्हणा तिले. पाहतो मग मी काय करायचं काय नाही तर.